आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
मंडळी आहेत, विविध क्षेत्रात त्यांनी अनेक ठिकाणी काम केलेलं आहे. आज ते नागपूरमध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत होते, भाजपचे सुद्धा पदाधिकारी म्हणून ते कार्यरत आहेत आणि हे सगळ्या गोष्टी करत असताना आज ते थेट पुन्हा सिंधुदुर्गात पोहोचलेत आणि हे जे वैभव आहे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं, त्यातून त्यांनी त्यांच्या या ठिकाणी या स्थळाला भेट दिलेली आहे. त्यांच्या भावना आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, कसं वाटलं? कारण एवढं खरं सिंधुदुर्गमध्ये शिवरायांचा हा प्रताप आज संपूर्ण देशाला नेव्ही डे झाला, त्याच्यानंतर हा एवढा मोठा शिवपुतळा या ठिकाणी अनावरण झाला, आपण आज भेट दिलात, कसं वाटतंय, काय आपली भावना आहे?
आज आम्ही वास्तविक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही एका रिसॉर्टमध्ये जेव्हा आलो तेव्हा आम्हाला कळलं की बा नरेंद्र मोदी या 4 डिसेंबरला मोदी साहेबांनी या ठिकाणी या पुतळ्याचं अनावरण केलं. शिवरायाचा आठवावा रूप, शिवरायाचा आठवावा प्रताप, या दृष्टीने आम्ही सगळं विषय विसरलो किंवा कुठे बीचला जायचं नाही, सरळ या ठिकाणी यायचं आणि शिवरायाचं दर्शन घ्यायचं. त्यांच्यातून जी काही प्रेरणा आपल्याला सगळ्यांना मिळालेली आहे या प्रेरणेमुळे एक ऊर्जा नवतरुणामध्ये निर्माण व्हावी त्या दृष्टीने आम्ही आज या पुतळ्याच्या ठिकाणी या राजकोटला भेट दिलेली आहे.
नक्कीच संपूर्ण आपण या महाराष्ट्रामध्ये फिरतोय, जसं की अनेक ठिकाणी वैभव चालला आहे, नागपूर तर आपण हे बनवण्याचं मागचं नेमकं कारण काय? ते आल्यानंतर आपल्याला हे शिवरायांच्या प्रताप आणि सगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत. काय नेमका उद्देश होता, म्हणजे खरं सिंधुदुर्गचं पर्यटन आपल्या डोक्यामध्ये कशा पद्धतीने वाटतं?
खरं म्हणजे आम्हाला सिंधुदुर्गच नव्हे तर पूर्ण कोकण हे आमच्या आवडीचं ठिकाण आहे. इथले बीच, इथलं सौंदर्य, इथली नारळाची झाडं, इथले सगळे संस्कृती, इथलं कल्चर, इथलं खानपान, आहार विहार, संस्कृती ही इतकी प्रभावित करणारी आहे की नागपूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातले पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात आणि आमच्या आवडीचं स्थान आहे कोकण. त्याच्यामुळे कोकणबद्दल आम्हाला इतकी आपुलकी आहे की कुठे जायचं जर विचार आम्ही ठरवलं तर पहिल्यांदा सिंधुदुर्ग आणि कोकणची आम्हाला आठवण येते आणि आम्ही या ठिकाणी यथेष्टपणे 2, 4, 5 दिवस इथे सगळीकडे फिरून या सगळ्या कोकणाचा आनंद घेतो आहे.
किती आपली व्हिजिट आहे इथे
माझी ही चौथी व्हिजिट आहे या सिंधुदुर्गला आणि आम्ही इथे किल्ल्यातही जातो, पण आज पहिल्यांदा इथे दर्शन आम्ही दिलं. आता उद्या आणखी सिंधुदुर्ग किल्ल्याला वगैरे आम्ही भेट देणार आहोत.
आपण 4 वेळा कोकणात आलात, सिंधुदुर्गामध्ये आलात, कोकण बदलताना दिसतंय, सिंधुदुर्ग डेव्हलप होताना दिसतंय?
कोकण खूप बदलताना दिसलं. या 15 वर्षामध्ये मी जेव्हा जेव्हा आलो तिथले जे रस्ते होते ते इतके ओबडघाबड होते आणि या 5 वर्षामध्ये आज जे चित्र या कोकणचं जे दिसलं आम्हाला ते अत्यंत प्रभावित करणारं दृश्य या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. रस्ते इतके सुंदर की असं म्हणजे गालिच्यावरून आपण कारच्या मार्गाने जाऊन राहिलो. अत्यंत फारच म्हणजे ज्याची आपण तारीफसुद्धा करू शकत नाही इतकं चांगलं कोकण यावर्षी आम्हाला पाहायला मिळालं.
नक्कीच, धन्यवाद. आपला जरा परिचय करून द्या.
नमस्कार, मी डॉक्टर सुभाष राऊत नागपूरवरून आलो आहे आणि आज पत्रकार दिवस म्हणून आपण सगळ्या उपस्थित लोकांनी आमची भेट
मुलाखत.
आम्हाला म्हणजे आमची क्लिप घेतली, याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचे परत धन्यवाद. नमस्कार.
नक्कीच आपण पाहिलं, थेट नागपूरहून ही मंडळी आली. कोकण सगळ्यात आवडीचं त्यांचं ठिकाण आणि कोकणचं जे वैभव आहे खऱ्या अर्थाने या कोकणवासियांना कळालंच पाहिजे. पण आज देशपातळीवर संपूर्ण महाराष्ट्रात कोकणची ही जी संपूर्ण निसर्ग संपन्नता आहे ती तर वेड लावतेच. आणि आत्ता शिवरायांचा जसा हा सगळ्यांना अगदी आत्मीयतेचा विषय असलेला स्टॅच्यू आणि भव्य पुतळा आपण पाहू शकतो.
स्टॅच्यू.
हे शिवप्रेमींची जी एक नवचैतन्य आहे ते इथे आल्यानंतर सगळ्या गोष्टी त्या शिवप्रेमींना मिळतात आणि ही मंडळी सुद्धा इथे कोकणात आली, सिंधुदुर्गात आली. मी त्यांच्याशी संवाद साधला, अतिशय चांगलं वाटलं. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.